लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
चांदवड तालुक्यातील वडनेर भैरव येथील अपहरण केलेल्या 7 वर्षीय चिमुकल्यावर अनैसर्गिक कृत्य करून संशयित आरोपींना गळा दाबून खून केलेला होता. या घटनेतील संशयित आरोपीस पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तात्काळ अटक केलेली असून त्याच्या विरोधात पोक्सो कायद्याअंतर्गत अपहरण तसेच खुनाचा गुन्हा वडनेर भैरव पोलिसात दाखल करण्यात आलेला आहे. संशयित आरोपीस न्यायालयानं 22 तारखेपर्यंत 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावलेली आहे. पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांनी याबाबतची माहिती दिली. या घटनेच्या निषेधार्थ समस्त वडनेर भैरव येथील नागरिकांनी रविवारी कडकडीत बंद ठेवत मोर्चा काढलेला होता. वडनेर भैरव येथील इयत्ता दुसरीतील 7 वर्षीय मुलगा गुरुवारी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं ध्वजारोहण आटपून घरी परतत होता. यावेळी कोकण टेंभी येथील किशोर उर्फ बाळा बाळू मोकणे या संशयितानं त्याचं अपहरण केलं. या घटनेबाबत वडनेर भैरव पोलिसात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सीसीटीव्ही कॅमेऱ्यात देखील संशयित आरोपी दिसत होता. त्याचा पोलीस माग घेत होते. 2 दिवसापासून तो बेपत्ता होता. शनिवारी संशयित आरोपी किशोर मोकणे याला कोकण टेंभी येथून पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पोलिसांनी खाक्या दाखवताच त्याने चिमुकल्याला मारून टाकल्याची माहिती दिलेली आहे. यावेळी पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली असता 7 वर्षीय चिमुकला नग्न अवस्थेत झाडाझुडपात पडलेला आढळून आला. पोलिसांनी चिमुकल्याच्या मृतदेहाची उत्तरीय तपासणी करण्यात आली. त्याचा अहवाल रविवारी प्राप्त झालेला आहे. त्यानुसार मयत चिमुकल्यावर संशयित आरोपीनं अनैसर्गिक कृत्य केल्याचं निष्पन्न झालंय. त्यानुसार आरोपी विरोधात भारतीय दंड संहितेनुसार पोक्सो कायद्याअंतर्गत तसेच अपहरण आणि खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Vicky Gawali, Nashik news, Chandwad.